विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं असं खरं तर यश मिळालेलं आहे. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला राहिलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर पक्षाचे प्रवक्ते आणि आमदार अमोल मिटकरी आहेत. सर, आज खरं तर शपथविधी आहे. शपथविधीसाठी खरं तर अनेक आमदार आणि कार्यकर्ते मुंबईत दाखल झालेत, मात्र आज केवळ तिघांचा शपथविधी होईल असं कळतं आहे. मात्र जी कार्यक्रमाची पत्रिका आहे त्याच्यावर मात्र एक नाव कमी आहे.
तिघांचा शपथविधी होईल अशी मला माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ज्या पत्रिका प्रकाशित झाल्या त्यामध्ये साहजिक आहे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस शपथ घेत आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि नेते अजितदादा घेत आहेत, त्याच्यामुळे ते दोन नावं आहेत. शिंदे साहेबांची जर तुम्ही पत्रिका पाहिली नसेल तर ती बघून घ्यावी, त्यांच्यामध्ये तशी दोन नावं असतील.
पण आज आपल्या पक्षाचे नेते अजित पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीचा कार्यकाळ आणि लोकसभेचा निकाल, एकूणच या दोन्ही निकालानंतर आज कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय?
खरं सांगू तर एखाद्या वारकऱ्याला जसं विठ्ठलाच्या भेटीची आस असते किंवा एक आषाढी एकादशीला जो आनंद असतो तशा पद्धतीचा आनंद आहे. कारण लोकसभेनंतर ज्या पद्धतीनं टीका झाल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात, त्या टीकेचे महामेरू होते डॉक्टर अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड, त्याच्यानंतर रोहित पवार, त्याच्यानंतर तिसऱ्या फळीतले, चौथ्या फळीतले, जितक्या खालच्या पातळीवर हे बोलत गेले दादांनी संयम ठेवला. मी एक गोष्ट मान्य केली पाहिजे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जे देवेंद्रजी शपथ घेत आहेत त्यांचा संयम आणि आदरणीय अजितदादांचा संयम, या दोघांनी संयम ठेवला की आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो पुरोगामी महाराष्ट्र आहे हीच विचारधारा घेऊन चालायची. जे स्पष्ट भूमिका आहे ती दादा मांडत गेले. एकीकडे बटेंगे तो कटेंगेचा नारा असताना सुद्धा दादांनी सांगितलं की आम्ही सगळे भारतीय संविधानाला मानणारी लोक आहोत. दादा आपल्या भूमिकेवर ठाम होते, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला तो विचार आवडला. आणि मी तुमच्या चॅनलवर जाणीवपूर्वक सांगतो, शेवटच्या पाच वाजल्यानंतर जो वाढलेला महिलांचा टक्का आहे त्यामध्ये लाडकी बहीण योजना जी इम्प्लिमेंट झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, ते अर्थातच प्रचार इतक्या ताकदीनं अजितदादांनी केला आणि सोपं नव्हतं. लोकसभेमध्ये इतक्या मोठा पराभव झाला आणि परत एक्केचाळीस, म्हणजे ज्यावेळेस सोडून आले आमदार त्यावेळेस संख्या चाळीस एक्केचाळीस होती आणि जे दादांच्या भरोश्यावर सोडून आले ते दादांसोबत होते, त्यांना वाटत होतं आपलं राजकीय भविष्य काय, पण त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं कमबॅक केलं. दादांच्या नेतृत्वात एक्केचाळीसही आमदार निवडून आले आणि जे वरिष्ठ नेते होते त्यांना पाडाची घोषणा झाली, ते पडले पाहिजे असं वातावरण निर्माण केलं गेलं. मग ते वळसे पाटील साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, हे सर्व वरिष्ठ नेते बघा तुम्ही निवडून आले. त्याच्यामुळे आज दादा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या भावना खूप दादांच्या प्रती, दादांच्या मेहनतीप्रती अत्यंत हळव्या आहेत.
दादांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी पाहताना प्रत्येकाच्या जीवनातला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवनातला हा आनंदाचा क्षण आहे असं मी म्हणतो.
जेव्हा तुम्ही दोन्ही नेत्यांच्या संयमाबद्दल बोलता तेव्हा तुमचा महायुतीमधला तिसरा जो नेता आहे Eknath Shinde हे मात्र काही दिवस मागचे गेले नाराज आहेत अशा चर्चा आहेत. आता काल म्हणजे काल रात्रीपर्यंत अशी एक चर्चा होती की त्यांना गृह खातं हवं आहे किंवा त्यांना इतर कोणती खाती आहे हवी आहे जी त्यांना मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे इतर मंत्र्यांचा जो शपथविधी आहे तो लांबणीवर पडला. अजित पवार यांच्या संदर्भात सुद्धा हेच झालं की त्यांना अर्थ खातं मिळतं की नाही मिळतं याच्याबद्दलच्या चर्चा आणि शंका घेतल्या जात होत्या.
नाही, शिंदे साहेबांच्या थ्रोट इन्फेक्शन, त्यांना असलेला ताप, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बाजू होत्या, म्हणजे शारीरिक त्यांना असक्षमता होती. त्याच्यानंतर काल प्रेस कॉन्फरन्समध्ये सर्व तुम्ही बघितलं, तुम्ही पत्रकार म्हणून तिथे होता, अगदी दिलखुलास तिघांनी पण मुलाखत दिली. ही महायुती अभेद्य आहे या पद्धतीने सांगितली. आता स्ट्राईक रेट तुम्ही म्हणाल चौपन्न पंचावन्न जागा लढल्यानंतर एक्केचाळीस जागा येतात, तर राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट उत्तम आहे. भारतीय जनता पार्टी एक नंबरची आहे, पण प्रादेशिक पक्ष म्हणून राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट उत्तम आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांची जी मागणी आहे की जी शिंदे साहेबांच्या Shiv Sena ला जेवढ्या जागा कॅबिनेटमध्ये किंवा राज्यमंत्रीपदाच्या मिळतील तितक्या राष्ट्रवादीला मिळायला पाहिजे. ठीक आहे, त्यांची मागणी गृह खात्याची असेल, त्या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी किंवा नरेंद्र मोदीजी निर्णय घेऊ शकतात. पण महाराष्ट्राला आर्थिक शिस्त लावणारा जर कोणी नेता असेल तर ते आदरणीय अजितदादा आहेत. त्यांनी दहाव्यांदा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला. हा अर्थसंकल्प मांडताना तुम्ही बघा, आर्थिक विकास महामंडळ जातीनिहाय पण झाले. अगदी मुस्लिम समाजाच्या मुलांनी जास्त मोठं एज्युकेशन घ्यावं म्हणून बार्टीच्या धर्तीवर मार्टी दादांनी स्थापन केलं. हे आर्थिक शिस्त, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांची कर्जमाफी, कोतवालाचं मानधन, पोलीस पाटलांचं मानधन, अंगणवाडी सेविकांचं मानधन, रोजगार सोय सेवकांचं मानधन, ह्या सगळ्या योजना अर्थातच अजितदादाच्या कल्पनेतील होत्या आणि देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांचा त्याला पाठिंबा होता. त्यामुळे दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडताना महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवायचा. दुधाला दर आठ रुपये लिटर मागं मिळाला, कापूस आणि सोयाबीनला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळालं. आणि कालही तुम्ही बघा, पत्रकार परिषद संपल्यावर दादांनी शेतकरी हाच प्रमाण मानला. त्याच्यामुळे शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून मांडलेला अर्थसंकल्प, तशी आर्थिक शिस्त लावण्याची धमक अजितदादांमध्ये आहे. महाराष्ट्र अर्थाच्या खाईत लोटला गेला असं ज्यावेळेस संजय राऊत म्हणत होते, असं आदरणीय सुप्रियाताई म्हणत होत्या, ते सुद्धा दादांनी सिद्ध करून दाखवलं की कुठेही महाराष्ट्र त्या खाईत लोटला गेला नाही. महाराष्ट्र नंबर एक आहे आणि म्हणून महाराष्ट्र राज्याच्या महायुतीतला अर्थमंत्री म्हणून जर शोभत असतील कोणी तर ते अजितदादा शोभतात. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अर्थ खातं राहणार.
म्हणजे एक अर्थ खात्याप्रमाणेच इतर जी महत्त्वाची खाती आहेत ती भाजपा मात्र स्वतःकडेच ठेवणार आहे अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. बरं, राष्ट्रवादीला इतर कोणत्या खात्यांची अपेक्षा आहे?
अपेक्षा जर तुम्ही म्हणाल तर कोणाला वाटत नाही सर्व खाती असली पाहिजे, पण निदान जे नऊ कॅबिनेट मंत्री आमचे होते त्याच्यामध्ये सहकार खातं होतं, क्रीडा होतं, महिला बाल कल्याण होतं, अन्न नागरी पुरवठा होतं, अशी जी काही खाती होती ज्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी मागच्या काळात महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर ज्या पद्धतीनं काम केलं हे मान्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे ही सगळी खाती राष्ट्रवादीकडेच राहावीत असं एक कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा आहे.
एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न की आजच्या शपथविधी समारंभाच्या अनुषंगाने अनेक विरोधक जे नेते आहेत त्यांना सुद्धा खरं तर निमंत्रण दिलेलं आहे, मात्र अनेकांनी त्यासाठी नकार दिलेला आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
हां, ज्यांनी नकार दिला असेल त्यांनी परत यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेऊ नये. ज्यांनी नकार दिला असेल त्यांनी शिवशाहू फुले आंबेडकर हे नाव सांगू नये. कारण पुरोगामी महाराष्ट्राची ही संस्कृती आहे की जर ठीक आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, पण महाराष्ट्राला एक मॅसेज द्यायचा असेल तर ज्यांना ज्यांना निमंत्रण दिलं त्यांनी मोठ्या मनानं तिथं आलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे आणि औदार्य दाखवलं पाहिजे. म्हणजे हे कसं आहे, तुम्ही एक उदाहरण समजा खासदार निलेश लंके, निलेश लंके साहेब ज्यावेळेस लोकसभेला निवडून येतात त्यावेळेस पहिली प्रतिक्रिया मीडियाला देताना म्हणतात की हा ज सर्वसामान्य जनतेने दिलेला कौल आहे. आणि ज्यावेळेस पारनेर विधानसभेमध्ये त्यांच्या पत्नी राणीताई लंके पराभूत होतात त्यावेळेस ते म्हणतात हा ई व्ही एमचा घोटाळा आहे. आता संजय राऊतांचे जेवढे आमदार निवडून आले असतील त्या पक्षाचे, जेवढे खासदार शिवसेनेचे निवडून आले असतील म्हणजे मशालीचे, जर ई व्ही एम आहे तर मग त्यांनी राजीनामा द्यावा ना, सरळ सांगावं की हे ई व्ही एमचा विजय आहे, आम्हाला मान्य नाही, राजीनामा देतो. हे त्यांच्यात औदार्य नाही. ते काय शपथविधीला येतील? त्यांनी आलं पाहिजे. शपथविधी सोहळ्यात त्यांना आम्ही सन्मानानं निमंत्रण दिलं, पण ते असं होतं, हम आह भी भरते हैं तो बदनाम हो जाते हैं और वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं बनती. एक मात्र तुम्हाला नक्की सांगतो, आज जे त्या शपथविधी सोहळ्याला येत येणार नसतील त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राने हे समजून घेतलं पाहिजे की कपट, डाव, मनात कलुषितपणा हे कोणाचे असतं, जे महाराष्ट्र पुढं जात असताना ज्यांना पाहवत नाही तीच लोकं अशी करू शकतात. हां, काही तब्येतीची कारणं असतील, कोणाच्या काही अडचणी असतील, तो भाग वेगळा, पण सगळ्या गोष्टी ठणठणीत असताना नाही आम्ही बहिष्कार टाकतो हे महाराष्ट्राला शोभणार नाही. असं अशोभनीय कृत्य आमच्या विरोधकांकडून होणार नाही अशी मला अपेक्षा आहे.
तर आता थोड्याच वेळामध्ये खरं तर महायुतीचा शपथविधी समारंभ सुरू होणार आहे. मात्र या शपथविधी समारंभाला राष्ट्रीय पातळीवरचे अनेक नेते येत असताना स्थानिक पातळीवरचे जे महाविकास आघाडीचे नेते त्यांनी मात्र नकार दिलेला आहे आणि त्याच्यावरतीच आता खरं तर अमोल मिटकरी यांनी विरोधकांना सवाल देखील उपस्थित केल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन प्रवीणसह मी रुपाली बडवे, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.